नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम दिवाळीच्या माझ्याकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण दिवाळी स्पेशल चना डाळीचे लाडू बनवणार आहोत. अगदी तोंडात टाकताच विरघळतात असे लाडू आज आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 2 कप बेसन पीठ घेतले आहे. हे पीठ आपल्याला पाणी टाकून छान प्रकारे मळून घ्यायचे आहे. सॉफ्ट असा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. थोडे तेल टाकून आपल्याला हे पीठ आणखी मळून घ्यायचे आहे. आपण बघू शकता इथं मी पीठ भिजवून घेतलेले आहे. आता आपल्याला लाडूंमध्ये टाकण्यासाठी पाक लागणार आहे. त्यासाठी इथं मी 2.5 कप साखर घेणार आहे आणि 2 कप इथं पाणी घेणार आहे. सुरुवातीला मी 2 कप साखर टाकली होती. आता मी पुन्हा त्याच्यात अर्धा कप साखर टाकून घेणार आहे आणि छान प्रकारे एक तारी पाक आपल्याला इथं बनवून घ्यायचा आहे. पाक बनत आहे तोपर्यंत आपल्याला इथं भिजवलेल्या पिठाच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोड्या जाडसर अशा पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीनं सर्व पुऱ्या इथं मी लाटून घेणार आहे. पुऱ्या इथं मी लाटून घेतलेल्या आहे. आता आपल्याला कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे आहे आणि ब्राऊन कलर येईपर्यंत ह्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. पाक इथं आपला बनत आहे तोपर्यंत आता ह्या पुऱ्या आपल्याला हाताने चुरून घ्यायच्या आहे. ओबडधोबड या पुऱ्या आपल्याला हाताने चुरून घ्यायच्या आहे. नंतर मिक्सरमधून आपल्याला बारीक असा चुरमा या पुऱ्यांचा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं आपण बघू शकता बारीक असा चुरमा इथं मी पुऱ्यांचा करून घेतलेला आहे. तसेच लाडूंमध्ये टाकण्यासाठी इथं मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. तसेच 3 ते 4 वेलदोडे इथं मी साखरमध्ये बारीक कुटून घेणार आहे. कुटून घेतलेल्या वेलदोड्याची पूड यामध्ये पाकामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता या पाकामध्ये मी 2 ते 3 टेबलस्पून दूध टाकणार आहे. दूध टाकल्यामुळे आपल्या पाकावरची जी मळी असते ती वरती निघून येते आणि आपला पाक हा छान प्रकारे पांढरा शुभ्र दिसतो. साखरेची सर्व वरची मळी आपली निघून येते. अशा पद्धतीने आपण बघू शकता ही सर्व मळी आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला त्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून दूध टाकावे लागते. छान प्रकारे नितळ असा पाक आपला बनवून तयार होतो.
आपण बघू शकता अशा पद्धतीनं एक तार तुटेल अशा पद्धतीनं आपल्याला पाक हा बनवून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी फूड कलर टाकणार आहे. ऑरेंज कलरचा फूड कलर इथं मी टाकणार आहे. यामुळे आपल्या लाडूंना कलर हा छान येतो. आपला पाक इथं बनवून तयार झालेला आहे. आता आपण चुरून घेतलेल्या पुऱ्यांच्या चुरमामध्ये आपल्याला हा पाक टाकून घ्यायचा आहे. पाक आणि पुऱ्यांचा चुरमा आपल्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामध्ये काजू आणि बदामचे ड्रायफ्रूट्स मी टाकून घेतलेले आहे. गरम गरम असतानाच आपल्याला हा पाक चुरम्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि 1 तास आपल्याला हे मिश्रण थंड होऊ द्यायचे आहे. आता थंड झाल्यानंतर आपल्याला छान प्रकारे लागेल अशा साईजचे लाडू वळून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीनं मी सर्व लाडू वळून घेणार आहे. अगदी छान प्रकारे सॉफ्ट असे लाडू आपले बनवून तयार होतात आणि खाण्यासाठी देखील हे लाडू फार टेस्टी लागतात. आपण एकदा दिवाळीसाठी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अगदी छान प्रकारे तोंडात टाकताच विरघळतील असे लाडू आपले इथं बनवून तयार झाले आहे. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.